स्टेपिंग स्टोन प्री स्कूल येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष महादेव ठोंबरे सर हे होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून श्वेता वनमाने या होत्या. संस्थेचे सचिव मिलिंद ठोंबरे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. स्टेपिंग स्टोन प्री स्कूलच्या प्रिन्सिपल सविता ठोंबरे यांनी सावित्रीबाईंच्या जीवनातील गोष्टी सांगितल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मी कटगेरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन भारती स्वामी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुवर्णा चव्हाण, जमीला शेख, सरिता कोळी यांनी परिश्रम घेतले. आद्विका पाठक, सानवी कुंभार, शरयू राठोड, नीरज स्वामी, मयुरी गायकवाड या विद्यार्थ्यांनी भाषण केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.